ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आनंद दिघेंना गुरू मानता, त्यांच्या आशीर्वादाने सत्तेत सहभागी झालात तर मग मलंगगडाला मुक्ती का नाही दिली, असा परखड सवाल शिवसेना उपनेते विजय साळवी यांनी उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांना केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माघ पौर्णिमेचं औचित्य साधून मलंगमुक्तीसाठी आंदोलन करत मलंगगडावर आरती करण्यात आली. यावेळी शिवसेना उपनेते विजय साळवी यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला. मलंगमुक्ती आंदोलन पहिल्यांदा आनंद दिघे यांनी सुरू केलं. सत्यपाल मालनी यांनी सुचवल्यानंतर पुण्याच्या गोखले यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू झालं. या आंदोलनासाठी आनंद दिघे यांनी प्रचंड यातना, पोलिसांचे अनेक अत्याचार सहन केले. या आंदोलनासाठी दिघे यांनी कारावास भोगला. या आंदोलनासाठी जीवाचं रान केलं. पण स्वतःला त्यांचे शिष्य म्हणवतात, त्यांच्या नावे पिक्चर काढतात आणि आपली राजकीय पोळी भाजतात. त्यांनी या आंदोलनाला काय न्याय दिला? मलंगमुक्ती त्यांनी का केली नाही? दिघे यांना गुरु मानतात, गुरुच्या आशीर्वादाने सत्तेत सहभागी झालात, मंत्री झालात, मुख्यमंत्री झालात, मग का मलंग मुक्ती केली नाही, असा सवाल साळवी यांनी केलाय. मलंगगड वक्फ बोर्डाकडे का वर्ग झाला? आजच आम्ही रस्त्यावर आंदोलन करायचं का? तुम्हाला सत्तेत कोणी बसवलं? जी दिघे साहेबांची इच्छा होती ती पूर्ण करायची जबाबदारी तुमची नव्हती का? स्वतः दुकाने थाटून हे आंदोलन तुम्ही करताय, तुम्ही सत्तेत आहात, आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो, अशी टीका विजय साळवी यांनी केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मलंग मुक्तीसाठी हिंदूंची वहिवाट तिथे निर्माण व्हावी यासाठी हे आंदोलन असतं. हे दिघे साहेबांनी सुरू केलं. दिघे साहेबांनी यात फार संघर्ष केला. दिघे साहेबांना कारावास भोगायला लागला, रासुकाखाली अटक झाली होती. ज्याच्यानंतर त्यां ज्यांनी ही सूत्र सांभाळली त्यांनी या मलंग मुक्तीसाठी काय केलं, किती कारावास भोगला आणि किती आंदोलन तीव्र केलं, हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज ते सत्तेत आहेत, त्यांनी अनेक पदं उपभोगली, पण मलंग मुक्तीसाठी त्यांनी कुठलीही गोष्ट केली नाही. साधी व्हेनिक्युलर जे करायचे त्याला पण दहा वर्ष लागतात. आणि आज परिस्थिती अशी आहे की मलंगगडची जैसे ते परिस्थिती आहे, उलट ते वक्फ बोर्डाकडे वर्ग झालं. म्हणजे हे सत्तेत असताना ते वक्फ बोर्डाकडे वर्ग होतं, यासारखी दयनीय अवस्था नाही. आणि हे आंदोलन कसली करतात ते, यांनी इथे दुकानं मांडूच नाही करी. आंदोलन आम्ही बाहेरच्या पक्षातले आहेत तर आम्ही आंदोलन करणार. हिंदूंची एकजूट व्हावी यासाठी दिघे साहेबांनी जनजन पछाडलं, पण ह्याचे ह्यांनी त्याला काळीमा फासला, त्यांनी संघटनेचे दोन भाग केले. यासारखं दुर्दैव नाहीये आणि ह्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
संकेत सैनिक अ, उपस्थित आहेत, काय सांगाल या संदर्भात?
मलंग मुक्तीचं आंदोलन पहिल्यांदा दिघे साहेबांनी सुरू केलं. सत्यपाल मलानी यांनी सुचवल्यानंतर गोखलेंच्या नेतृत्वाखाली पुण्याचे हे आंदोलन सुरू झालं. दिघे साहेबांनी या आंदोलनात प्रचंड यातना भोगल्या, अनेक पोलिसांचे अत्याचार सहन केले. राजभवनाखाली दिघे साहेब अटक होते, सहा सहा महिने त्यांना कारावास भोगावा लागला. या आंदोलनासाठी त्यांनी जीव के जीवाचं रान केलं. पण त्यांचे चेले स्वतःला म्हणवतात, त्यांच्या नावाने पिक्चर काढतात आणि आपली राजकीय पोळी भाजून घेतात. त्यांनी ह्या आंदोलनाला काय न्याय दिला? मलंग मुक्ती त्यांनी का केली नाही? जर दिघे साहेबांच्या ला गुरु मानतात आणि त्यांच्या गुरूंच्या आशीर्वादाने तुम्ही सत्तेमध्ये सहभागी झालात, मंत्रिपदावर विराजमान झालात, मुख्यमंत्री झालात, मग मलंग मुक्त का नाही केलं? मलिंग मलंगला मुक्त करण्यासाठी का नाही त्यांनी केलं? वक्फ बोर्डाकडे तो वर्ग का झाला? मल मलंगगड वक्फ बोर्डाकडे वर्ग आज पण आम्ही रस्त्यावरच आंदोलन करायची का? मग तुम्हाला सत्तेत कोणी बसवलं? दिघे साहेब जर गुरु मानतात, मग दिघे साहेबांची जी इच्छा होती ती पूर्ण करण्याची जबाबदारी तुमची नव्हती का? मग ही ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी विचारात घ्यायला पाहिजे आणि स्वतः दुकानं थाटून हे आंदोलन तुम्ही करताय का? तुम्ही सत्तेमध्ये आहात ना, तुम्ही न्याय द्या ना मलंग मुक्तीला. आणि आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.
शिवसेना.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.